येत्या 21 डिसेंबर पासून कल्याण महोत्सवाला सुरुवात. महोत्सवात साकारणार आई तुळजाभवानीची प्रकृती, छत्रपती शिवाजी महाराजांचे आरमार, महिलांसाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन असणार आहे.
मध्ये दरी माते की जय.
कृष्णा.
काय करणार आता? एक बाईट तर यायला पाहिजे ते.
आपला कल्याण महोत्सव हा गेल्या 3 वर्षापासून मोठ्या उत्सवात आपण साजरा करतोय. यावर्षी 21 डिसेंबर ते 29 डिसेंबरपर्यंत हा महोत्सव मोठ्या उत्साहात होणार आहे. 3.5 शक्तिपीठातून एक आपण शक्तिपीठ म्हणून या ठिकाणी तुळजाभवानीचं या ठिकाणी आपण मूर्ती साकार केलेली आहे. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी आपण जसं कोल्हापूरची महालक्ष्मी आईचं या ठिकाणी देवस्थान स्थापित केलं होतं, त्याचप्रमाणे यावर्षी थेट आपण शनी शिंगणापूरचं या ठिकाणी देवस्थान स्थापित करतोय. आणि मोठं आकर्षण म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण आरमार उभारतोय, जेणेकरून आपल्या या कल्याणपूरच्या युवा तरुण विद्यार्थ्या लोकांना त्याचं या ठिकाणी माध्यमातून आरमारच्या माध्यमातून माहिती मिळावी यासाठी हे प्रयोजन केलेलं आहे आपण.
शिवाय या महोत्सवामध्ये जर आपण बघितलं, यावर्षीचा येणारा हा महोत्सव हा विशेष करून महिलांकरता विशेष महोत्सव असेल. या कार्यक्रमामध्ये महिलांकरता विशेष कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. मागच्या